पोलिसांवर जमावाची दगडफेक, आंबीवली रेल्वे स्थानकावरील घटना. पोलीस असल्याची बतावणी करत नागरिकांना लुटणाऱ्या भामट्यास डी एन नगर पोलिसांनी कल्याणजवळच्या आंबिवली येथील इराणी वस्तीतून ताब्यात घेतल्यानंतर जमावाने त्यांच्या पथकावरच हल्ला केला. फिरोज खान असं चोरट्याचं नाव असून त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी पोलिसांवरच दगडफेक सुरू केली. चार डिसेंबरला फिरोजला ताब्यात घेतल्यानंतर आंबीवली रेल्वे स्थानकावर जमावाने मुंबई पोलिसांच्या पथकावर हल्ला केला. जी आर पीचे डी सी पी मनोज पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार स्टेशनवर दगडफेकीची घटना घडली आहे. एका संशयिताला पकडण्याचा प्रयत्न करत असताना मुंबई पोलिसांच्या पथकावर जमावाने हल्ला केला. यात चार अधिकारी जखमी झाले असून त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.